चैत्र पौर्णिमेस दरवर्षी एप्रिलमध्ये ज्योतिबा डोंगरावर विराट जत्रा भरते. महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून व परप्रांतातून सुमारे सहा ते सात लाख भाविक या यात्रेसाठी येतात. यावेळी भक्तांचा विराट जनसागर आपले संपूर्ण देहभान हरपून चांगभलचा एकच जयघोष करतात. ज्योतिबाच्या नावाचा गजर करतात आणि अवघा डोंगर या एकच जयघोषाने दुमदुमून. गुलालाची उधळण, खोबऱ्याची पाखरण, पालखीवर फेकली जाणारी बंदी नाणी हे सारे उत्सव दृश्य अगदीच अनोखे असते. या दिवशी श्रींचा राजकीय महाभिषेक असतो. सासणकाठी म्हणजे शेंड्याला तुरा व ध्वजपताका असलेला सुमारे तीस ते पन्नास फूट उंचीचा वजनदार वेळू. त्यावर तळम तळामध्ये ज्योतिबाचे वाहन घोडा बसवलेला असतो. ज्योतिबावर मानाच्या शहाण्णव सासनकाठ्या असून त्या यात्रेच्या आदल्या दिवशी डोंगरावर येतात. सासनकाठ्यांशिवाय हत्ती, उंट, तोफगाडी व भालदार चोपदारांचा लवाजमा हे या यात्रेच्या वैभवात भर घालतात. त्यानंतर सायंकाळी पाचच्या सुमारास विधिपूर्वक पूजा झाल्यानंतर श्री ज्योतिबाची उत्सवमूर्ती पालखीत बसून यमाई मंदिराकडे मार्गस्थ होते. यमाई ही ज्योतिबाची बहीण. याच दिवशी सूर्यास्तानंतर यमाई देवी शिक्के कट्याराशी विवाहबद्ध होते. हा विवाह समारंभ यमाई मंदिरातच पार पडतो. यानिमित्त श्री ज्योतिबा पालखीतून यमाईसाठी आहेर घेऊन जातात व माघारी येताना नयनरम्य आतषबाजी करण्यात येते. चैत्र पौर्णिमेची यात्रा ही सुमारे महिनाभर म्हणजे पाखाळणीपर्यंत चालते. चैत्र यात्रेनंतर पाच रविवार जी यात्रा भरते त्या यात्रेस पाखाळणी असे म्हणतात. ज्योतिबांबाबत एक कथा आहे. प्राचीन काळात कोल्हापूर परिसरात दैत्यांनी हाहाकार माजवला होता. येथील जनता त्यांच्या छळाला कंटाळून गेली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईलाही या दैत्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. या राक्षसांच्या छळापासून लोकांची मुक्तता करण्यासाठी अंबाबाईने तपश्चर्या करून केदारेश्वराला या दैत्याचा संहार करण्याची विनंती केली. केदारेश्वराने राक्षसांशी युद्ध करून प्रमुख राक्षस रत्नासुराचा वध या डोंगरावर केला, म्हणून या डोंगराचे नाव वाडी रत्नागिरी पडले. रत्नासुराच्या वर वधानंतर अंबाबाईने अशी प्रार्थना केली की पुन्हा असे संकट येऊ नये म्हणून तुझी दृष्टी सदोदित माझ्यावरती असू दे.
म्हणून अंबाबाईच्या रक्षणाकरिता ज्योतिबाचे मंदिर कोल्हापूरच्या दिशेला दक्षिणाभिमुख आहे. कोल्हापूर परिसरातील मंदिरांच्या शिखरांप्रमाणेच येथील मंदिराच्या शिखरांची रचना आहे. यादवकालीन वास्तुशैलीत थोडा फरक करून मराठा कारागिरांनी या शिखरांचे बांधकाम केले. या शिखरांवर तळापासून वरपर्यंत रथपट्ट पद्धतीची नक्षी आहे. येथील मंदिर हेमाडपंथी पद्धतीचे असून तत्कालीन मराठा वास्तुशैलीचा प्रभाव येथे आढळतो. या मंदिराच्या कामगा कामाकरिता याच डोंगरात सापडणाऱ्या काळ्या बेसॉल्ट दगडाचा वापर करण्यात आला आहे. या देवालयाच्या प्रांगणात पारंपरिक दगडी दीपमाळ आहे. ज्योतिबाची मूर्ती काळ्या घोटीव पाषाणात घडवलेली आहे. या चतुर्भुज मूर्तीच्या हातात खडग, पानपात्र, डमरू व त्रिशूळ आहे. शेजारीच ज्योतिबाचे उपवाहन शेष आहे. ज्योतिबाचा शरीररक्षक काळभैरव बाहेरच्या बाजूस असून तेथे मूळ ज्योत तेवत असते. ज्योतिबाचे दर्शन घेण्याअगोदर काळभैरव व ज्योतीचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. ज्योतिबाची भार्या यमाई हिची मूर्ती दगडाची असून या मूर्तीला शेंदूर लेपलेला असतो. ज्योतिबाची ही कथा आणि माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारच्या आध्यात्मिक कथांसाठी तसेच माहितीसाठी आपला चॅनेल आताच सबस्क्राईब करा.